श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मसाला एक आणि भाज्या अनेक असा हा आपला व्हिडिओ आहे. तर काळ्या मसाल्यापासून आपण किती भाज्या बनवू शकतो, सुक्याही आणि रश्श्याच्याही, ग्रेव्हीच्याही छान. तुम्ही बघू शकता अशा निरनिराळ्या भाज्या एकाच मसाल्यापासून आपण बनवणार आहोत. तर या काळा मसाला कसा बनवायचा हा, तर याचा व्हिडिओ मी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर तिथे जाऊन तुम्ही नक्की जाऊन बघा. माझ्या Sarika's Kitchen चॅनलवर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा Sarika's Kitchen चॅनलला. तर सगळ्यात आपण आधी सुका फ्लॉवर बनवत आहोत. सुका फ्लॉवर आणि रश्श्याचा फ्लॉवर कसा बनवायचा एकाच मसाल्यापासून. तर फ्लॉवर आपला नेहमीप्रमाणे छान स्वच्छ कापून वगैरे घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून छान वाफळून घ्यायचा आहे. आणि जर सुका करायचा आहे तुम्हाला तर थोडासा जास्त वाफळवायचा, कारण आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे शिजायला, मसाल्यातच शिजून द्यायचं आहे. तर हे पहा, मी रश्श्यासाठी पाणी बाजूला उकळत ठेवलेलं आहे. पाणी गरम केल्याने रश्श्याच्या भाजीला दोन आपले फायदे होतात, आपला वेळही वाचतो, एक कृती करताना दुसरेही पाणी गरम होत असतं म्हणून वेळ वाचतो, लवकर भाजीला उकळी येते आणि छान शिजते देखील. तर फ्लॉवर छान आपला वाफळून झालेला आहे आणि मी कढईमध्ये तेलात जिरे मोहरी फोडणीला टाकलेली आहे. ते तडतडल्यावर हळद हिंग टाकलेलं आहे आणि आपलं काळं तिखट जे आपण घरी बनवलेलं काळं तिखट आहे ते मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही तरीसाठी वगैरे तुम्हाला कुठले मसाले जर आणखीन आवडत असतील तर तेही तुम्ही ॲड करू शकता. आणि छान आपला फ्लावर टाकलेला आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. छान अगदी सर्वत्र मसाल्याचं कोटिंग लागलं गेलं पाहिजे इतपत आपल्याला मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे छान. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. हे पहा, आणि मीठ टाकूनही छान मिक्स करून पुन्हा एकदा वाफ द्यायची आहे जोपर्यंत फ्लावर आपला छान शिजत नाही. जास्तही शिजून द्यायचं नाही, फ्लावर जास्त शिजल्यावर अजिबात छान लागत नाही, त्याच्यामुळे असा थोडासा कचरट असला तरी छान लागतो. तर आपला हा सुका फ्लावर अगदी रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतो आणि चवीलाही खूप छान लागतो. मुलांनाही आवडत असेल तर डब्यासाठी हा छान पर्याय आहे. घरातही अगदी सुकी भाजी म्हणून खूप छान लागतो हा, डब्यासाठी खरंच मस्त आहे. तुम्ही अशा प्रकारे कुठल्याही सुक्या भाज्या तुम्ही याच प्रकारे करू शकता. मग वांग्याची असेल, फ्लावरची झालेली आहे, कुठल्याही इतर तुम्हाला ज्या करायच्या असतील, वालाची असेल, गवारीची असेल तर तुम्ही या प्रकारे सुकी करू शकता. आणि त्याचप्रमाणे आता पातळ रस्स्याची भाजी मी तसंच तेलामध्ये फोडणी देऊन घेतलेली आहे. हळद, जिरे, मोहरी, हिंग याची फोडणी दिलेली आहे आणि फ्लावर मसाला टाकून फ्लावर छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि जे गरम पाणी आपण केलेलं होतं ते मी यातमध्ये ओतलेलं आहे. त्यामुळे पटकन आपल्या भाजीला किती लवकर उकळी आलेली आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे आपलं एक काम करत असताना दुसरं काम जर त्याचबरोबरीने होत असेल तर आपला वेळ किती वाचतो. आणि दुसरा फायदा म्हणजे कमीत कमी तेलात आपल्या भाजीला छान तरी पण येते, मस्त वाटते आणि टेस्टलाही छान लागते. घाईच्या कामातही या प्रकारे आपण जर केलं तर पटकन आपल्या भाज्या रेडी होतात.
तर याप्रमाणे आपल्याला जशी कन्सिस्टन्सी रस्स्याची हवी आहे इतपत तुम्ही पाणी टाकू शकता. यापेक्षा जर कमी हवी असेल तर तुम्ही कमी पाणी टाका, जास्त हवी असेल तर थोडंसं आणखीन जास्त टाका. जर तुम्ही भाकरीबरोबर खाणार असाल तर रस्सा हवाच. या प्रकारे आपली ही पातळ भाजी रेडी आहे. तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर किंवा भाकरींबरोबर, स्पेशली ही काळी भाजी भाकरीबरोबर जास्त छान लागते, बाजरीच्या भाकरीबरोबर, तर तुम्ही त्या प्रकारे खाऊ शकता. आता आपण बनवत आहोत मिक्स भाजी, काळ्या मसाल्याची जी मिक्स भाजी आहे. तुम्ही याला भोगीच्या वेळेस केलेलंच असेल. तर याप्रमाणे हे पहा, मी स्वच्छ अगदी असे मस्त वांगे चिरून घेतलेले आहेत, नीट बघून खिडकी वगैरे काढून. या प्रकारे आपण वांगी चिरून घेतलेली आहेत. बाकीच्याही भाज्या मी यामध्ये घेतलेल्या आहेत. आपले वांगी चिरून झालेले आहेत आणि बाकीच्याही भाज्या तुम्हाला दाखवते मी आता. मी यामध्ये बटाटा घेतलेला आहे, वाल घेतलेला आहे, हिरवे आपले घाटे असतात हरभऱ्याचे ते घेतलेले आहेत, डिंगऱ्या आहेत, शेंगदाणे आहेत आणि वाटाणा आहे आणि सोबत तिळही आहेत. तर या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. आणि गाजर मी साल काढून घेतले आहे वरचं त्याचं शिलून मस्त, आणि तेही बारीक चिरून घेतलेलं आहे. जास्त बारीक आपल्याला चिरायच्या नाही आहेत, कारण बारीक ह्या लवकर शिजणाऱ्या काही भाज्या असतात, त्या वांगं शिजस्तोपर्यंत यांचा गाळ होऊन जातो, त्यामुळे जरा मोठ्या मोठ्याच आपल्याला चिरायचे आहेत. हे बटाटे, गाजर हे आपल्याला थोडंसं मोठंच ठेवायचं आहे, कारण वांगं शिजायला वेळ लागतो, म्हणून यांच्या फोडी आपल्याला मोठ्या ठेवायच्या आहेत. तर ह्याही भाज्या चिरून अगदी स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुतलेले आहेत. बोरं आहेत माझ्याकडे म्हणून मी घातलेले आहेत, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तेही छान स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेले आहेत, कारण मध्ये खिडकी असू शकतात म्हणून मी चिरून घेतलेले आहेत एकदम 2-3 फोडी भोगीसाठी. हे पहा, आणि यालाही मी पाणी असं तिकडे गरम करत उकळत ठेवलेलं आहे, कारण गरम पाण्याचा आपल्याला रस्सा भाजी करायची आहे म्हणून पटकन उकळावी म्हणून मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पुन्हा तेलामध्ये मी जिरे, मोहरी, हळद आणि हिंगाचं मस्त फोडणी देऊन घेतलेली आहे आणि आपलं घरी बनवलेलं हे काळं तिखट मी त्यामध्ये टाकून पटकन मसाला टाकून घेतलेला आहे, कारण पटकन मसाला टाकला नाही तर आपलं काळं तिखट त्यामध्ये जळू शकतं, हळद हिंगही जळू शकतं, म्हणून हे पटकन आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान परतवून घ्यायचा आहे मसाला. तेल सुटेपर्यंत छान मसाला परतवून घेतला की मस्त असं हे पहा छान तर्री येते भाजीला. असा मसाला परतवून घ्यायचा आहे. आणि आपण जे वांगे वगैरे स्वच्छ चिरून स्वच्छ धुवून ठेवलेले आहे सगळ्या भाज्या, त्यातले वांगे अगोदर परतून घ्यायचे आहेत मस्त, आणि मग नंतर सगळ्या भाज्या आपल्याला त्यामध्ये टाकून छान परतवून घ्यायच्या आहेत. हे पहा या प्रकारे मस्त सगळ्या भाज्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मसाला परतला की त्यामध्ये भाज्या परतल्या की आणखी सुंदर लागतात. छान परतून घ्यायच्या आहे. पहा दिसायलाच हे सगळं इतकं सुंदर दिसतंय की अशीच ही भाजी खावीशी वाटते. तुम्ही याच प्रकारे अगदी वाफवून ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. सुकी भाजी याची अशी खूप छान लागते, अगदी मस्त. हे पहा अशी गरमागरम भाजी आणि भाकरी खूप सुंदर लागते. पण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे म्हणून मी यामध्ये आपण हे गरम केलेलं मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला जितपत रस्सा पाहिजे आहे तितपत पाणी टाकायचं आहे.
हे पहा, आणि शिजण्याला आपल्याला लागणार आहे ना पाणी, म्हणून जेवढी bhaji पाहिजे त्यापेक्षा थोडंसं आपल्याला पाणी वाढवा टाकायचं आहे, कारण शिजून तेवढं bhaji आपल्याला ती कमी होते, म्हणून तितपतच पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. ती bhaji छान गरम पाणी असल्यामुळे लवकर उकळी आली त्याला. हे पहा, आणि आता याला 5-10 मिनटं छान शिजून घ्यायचं आहे. अर्धवट झाकण ठेवायचं आणि छान शिजून घ्यायचं आहे. अधनमधनं त्याला हलवत राहायचं आहे भाजीला. हे पहा, छान उकळी आलेली आहे मस्त. आणि 10-1 मिनिटांनी बघितल्यावर मी थोडीशी हवरी टाकायची विसरली होती, म्हणून मी हवरी आत्ता टाकलेली आहे. तुम्ही तेलाच्या फोडणीमध्ये सुद्धा टाकू शकता. छान मिक्स करून घेतली आहे. तुम्हालाही आवडत असेल माझा व्हिडिओ आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या व्हिडिओला, मैत्रिणींनाही शेअर करा. आपली bhaji हे पहा रेडी आहे. तुम्ही रस्स्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला अजून जर कमी हवं असेल, फक्त थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर पाणी तुम्ही कमी टाकू शकता. हे पहा, वांगही छान, वांग्याचं देठही शिजलेलं आहे आणि गाजरही शिजलेलं आहे. अजून 1-2 मिनटं आपण उकळी येऊ देऊ छान. आपली bhaji ready आहे. आणि ही भरली वांग्याची bhaji आहे, तुम्ही बघू शकता. तर ही कशी करायची ही तुम्हाला मी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याचीही पूर्ण रेसिपी मी तुम्हाला नक्की अपलोड करेन. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Radhe Radhe. Like, share, subscribe please.